हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, मी माझ्या मशीनचा ओव्हरऑल व्ह्यू, मी मशीन कुठं ठेवलेली आहे, त्यानंतर मी माझं व्हिडिओ शूटिंग वगैरे जे आहे ते कसं करते हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे बघा. आणि व्हिडिओ शूटिंगसाठी मी कोणकोणतं साहित्य वापरते आणि कोणकोणतं साहित्य मी खरेदी केलेलं आहे. तर पहिल्यांदा मी कशावरती व्हिडिओ शूटिंग करायची आणि आत्ता कशावरती व्हिडिओ शूटिंग करते हे सगळे मी जे डिटेल्स आहेत ते मी आज तुम्हाला सांगणार आहे बघा. तर ही आहे माझी मशीन आणि मी मशीन कुठं ठेवलेली आहे हे मी तुम्हाला दाखवते बघा. तर माझी छोटीशी रूम अशी आहे, एकदम साधं सिंपल घर आहे आणि ही माझी मशीन ठेवलेली आहे एका कोपऱ्यात बघा. आणि इथून बघा वरती इथं खिडक्या आहेत, त्यामुळं भरपूर असा प्रकाश मशीनवरती येतो. आणि सकाळी 9 किंवा 8 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत भरपूर असा उजेड असतो बघा. इथं निवांतपणे 7पर्यंत मला शिवणकाम करता येते. तर हा माझा मशीनचा जो टॉप आहे तर तो मी तुम्हाला दाखवला. आता मशीनच्या बाजूला मी काय काय सामान ठेवलेलं आहे तर ते मी तुम्हाला दाखवते. म्हणजे आपल्याला हाताला लागूनच सामान असलं तर आपल्याला शिवणाला बरं पडतं यासाठी. तर हे सगळे जे कॅरीबॅग वगैरे तुम्हाला दिसत आहेत तर ते कस्टमरचे कपडे आहेत आणि काही माझे अस्तरचे पेपर कटिंग, त्यानंतर अस्तरचे जे परवा तुम्हाला बॅग्स मी आणलेले जर शॉपिंग करून ते तो जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तुम्ही नक्की बघा. तर ही मी परवा शॉपिंग केलेली होती, अस्तर, दोरा गोंड्या वगैरे सगळं, तर ते पण मी इथंच ठेवलेलं आहे लागूनच. आणि इथं बघा या कस्टमरच्या ज्या बॅग्स आहेत कपडे आलेले तर ते मी त्यांच्या बॅग्स तशाच ठेवून देते बघा, जेणेकरून प्रत्येकाची बॅग त्यांची त्यांना ओळखते आणि आपल्या पण लक्षात राहतं की कोणाची बॅग कोणाची होती आणि त्यामध्ये कोणाकोणाचे कपडे होते. तर मिक्स करत नाही मी अजिबात कस्टमरचे कपडे, त्यांच्या कॅरी बॅग जशा आलेल्या असतात तशाच मी ठेवून टाकते. तर इथं काही कपडे ब्लाऊज झालेले आहेत आणि इथं तुम्हाला दिसत असेल बारीक कतरण आपल्या ब्लाऊजची राहिलेली. तर आपलं ब्लाऊज कट करताना बघा अशा पद्धतीनं कॉटनचे अस्तर जे असतं तर एखाद्या वेळेस कस्टमर आणून देतात, एक्स्ट्रा देतात किंवा आपण जर कटिंगला घेतलं असलं तर उरतं. तर अशा पद्धतीनं मी ठेवून टाकते, कारण जर असं कॉटनचं असतं हे अस्तर आपल्याला इतर ब्लाऊज शिवताना आपल्याला उपयोगी पडतं. तर त्यासाठी मी एक्स्ट्रा जर जास्त राहिलं असलं तर मी ठेवते, शोपट्टी किंवा क्रॉसपट्टी काढण्यासाठी आपल्याला उपयोगी येतं बघा कमी पडल्यानंतर. बघा इथं तुम्हाला गळ्याचे आकार किंवा तिरकी पट्टी अशा पद्धतीनं ग्रे कापड जे रेग्युलर जे कपडे असतात तर ते आपल्याला तुकडे लागत असतात बघा. काच बटन पट्टी करण्यासाठी, हुक पट्टी करण्यासाठी कमी पडतं आपल्याला कापड, तर त्यावेळेस मी हे कपडे यूज करते. तर मी चांगले जे कॉटनचे कपडे असतील तर त्याची बॅग वेगळी अशा पद्धतीनं केलेली आहे, तर त्यामध्ये मी ते ठेवून टाकते, टाकून देत नाही. आणि इथं तुम्हाला दिसत असतील तर इथं बघा ही माझी लेसची वगैरे बॅग मी इथंच ठेवलेली आहे. लेस कुठेही मी स्टँड करून ठेवलेले नाही आहेत, कारण आमच्या इथं भरपूर धूळ अशी पडत असते, धुळा भरपूर येतो रस्त्याचा वगैरे, लाल माती. तर त्यासाठी मी कॅरी बॅगमध्येच घालून बंडल ठेवलेले आहेत आणि मशीनच्या एकदम जवळ ठेवलेले आहेत. मला पटकन घेता येतात आणि पटकन मी गोळा करून आणि त्यातच ठेवून टाकते काम झाल्यानंतर. तर इथं बघा तुम्हाला दिसत असेल हा माझा ट्रायपॉड आहे, आपला जो स्टिक असते मोबाईल सेल्फी स्टिक, तर ती एक मी घेतलेली आहे, तर ती मी तुम्हाला नंतर दाखवते. तर हा माझा स्विच बोर्ड आहे मशीनचा, मोटरची मशीन आहे, तुम्हाला मी दाखवते. तर बघा ही माझी मोटर आहे मशीनची आणि ही माझी मशीन एकदम छोटीशी मोटर आहे, पण मस्त अशी चालते माझी मशीन. आणि हा मी परवा जी तुम्हाला ट्रिक सांगितली होती कालच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहिली नसेल तर नक्की बघा. तर इथं मी पिनाचं असं छोटंसं स्टँड असं केलेलं आहे, पटकन आपल्याला पिना घेता यावा त्यासाठी. इथं कात्री आणि आणखी मी दाखवते बघा तुम्हाला हे मशीनचं स्विच मगाशी सांगितल्याप्रमाणे. तर इथून माझं करंट येतो मशीनला, तर मी जवळच ठेवलेलं आहे, भिंतीवरती मी कुठेही ठेवलेलं नाही आहे, खालीच ठेवलेलं आहे, कारण माझा इथून मोबाईलला चार्जिंग पण मी इथंच लावते, म्हणजे आपल्याला कॉलिंग वगैरे घेता येतं आणि पटकन मला शूटला पण मोबाईल घेता येतो, वरून खाली पडण्याची शक्यता नाही, यासाठी मी खालीच इथं मोबाईल ठेवते. त्यानंतर हा छोटासा डबा दिसत असेल तर तो माझा हातशिलाईचा डबा आहे, यामध्ये सुई, काही थोडेसे हुक बटन, अर्जंट जर माझा ब्लाऊज द्यायचा असेल तर मी स्वतः करून मला द्यावं लागतं हुक बटन, तर त्यासाठी मी छोटासा डबा ठेवलेला आहे. आणि त्यामध्ये कटिंगचं पण सामान मी तुम्हाला दाखवते. मला कटिंगचं पण सामान मी असं दोन सेट केलेले आहेत बघा. मशीनजवळ जर टेप आपल्याला लागत असेल तर मी यामध्ये टेप, त्यानंतर तुम्हाला दिसत असेल एक स्टिच ओपनर, त्यानंतर खडू, काही बटन आणि सुई दोरा यामध्ये ठेवलेला आहे. हात शिलाई सुई वगैरे ठेवलेली आहे. तर आपल्याला पटकन जर एखाद्या वेळेस अर्जंट ब्लाऊज असेल तर तो द्यावा लागतो बघा पटकन करून स्वतःच. आणि त्यानंतर हा माझा गुंड्यांचा बॉक्स आहे, या रेग्युलर वापराच्या गुंड्या आहेत, ज्या मी परवा आणलेल्या गुंड्यांचा बॉक्स होता तर तो मी तसाच कॅरी बॅगमध्ये ठेवलेला आहे बघा. हा माझा रोज वापराचा गुंड्यांचा डबा आहे रेग्युलर वापराच्या. तर यातल्या काही संपत आलेले आहेत बघा, जेव्हा पूर्ण संपतील तेव्हाच मी दुसरा रिलोड करते यामध्ये. तर काही मोठ्या गुंड्या मी यूज करायला काढलेले आहेत बघा, रेअर कलर आहेत एकदम, तर ते काढलेले आहेत. आणि हे बिल परवाचं आणि मी जिथून सामान आणलेलं तर तिथला पत्ता. तर काहींनी मला कमेंट केलेली की तुम्ही जे सांगताय ते फेक सांगताय, तर नाही, मी खरोखरच इथून सामान आणलेलं. तुम्ही आणखी एकदा व्यवस्थित स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर इथून सामान आणलेलं आणि तुम्ही उगाच सांगताय, तुम्ही फसवणूक करताय असं काहींचं कमेंट केलेलीत बघा, तर तसं काही नाही आहे. मी जे काही होतं ते रिअल सांगितलेलं आहे. हे आत्ता मी ब्लाऊज इथं शिवायला घेतलेले आहेत बघा, हा मापाचा ब्लाऊज आणि हे मी ब्लाऊज आज शिवणार आहे. तर याचेच मी दोऱ्या गुंड्या इथं काढून ठेवलेले आहेत कलरच्या सकाळीच. आणि ही माझी वही, हिशोबाची वही आहे. जर ब्लाऊज स्टिच करताना आपल्याला एखादी डिझाईन कमी जास्त करावी लागते बघा, कस्टमरच्या आवडीनुसार किंवा आपल्या सोयीनुसार एखादी डिझाईन कमी जास्त होते, कमी होतच नाही पण काहीतरी त्यात वाढीव असं होतं, आपण लेस वगैरे एक्स्ट्राची वापरतो, तर त्यावेळेस मी पटकन वहीमध्ये नोट करते बघा, म्हणजे मला कस्टमरला सांगण्यासाठी लक्षात राहावं यासाठी. तर इथं बघा <clears throat> हे काही पेपर कटिंग्स आहेत जे मी रेग्युलर यूज करते, म्हणजे महिन्याला या कस्टमरचे 2 ते 3, 4 ब्लाऊज, 8 ब्लाऊज असे असतात. तर अशा कस्टमरचं जे पेपर कटिंग आहे ते मी वेगळे ठेवलेले आहेत, म्हणजे कायम लागणारे, जास्त शोधत बसावं लागू नये यासाठी. हे परवा आणलेला म्हणजे अस्तरचा वगैरे दिसत असेल तुम्हाला, तर यामध्ये अस्तर ठेवलेले आहेत, ते तसेच ठेवून टाकलेले आहेत मी. आणि यामध्ये पण बघा मी आता हे कटिंग रात्री करणार आहे, तर यासाठी या कस्टमरला आता द्यायचे आहेत 2 दिवसात, तर हे लक्षात राहावं यासाठी मी समोरच ही बॅग काढून ठेवलेली आहे. आणि त्यामध्ये बघा मी तुम्हाला दाखवते आता, त्यामध्ये त्यांचे अस्तर कटिंग पण केलेलं आहे थोडं आणि थोडं करायचं आहे, तर त्यांचे अस्तर आणि इथं बघा पेपर कटिंग पण यामध्येच मी घालून ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं. आणि त्यानंतर हे परवा आणलेले मी बॉक्स गुंड्यांचे वगैरे, आणि हे माझ्या आधीचे अस्तर वगैरे शिल्लक राहिलेले ते मी इथं ठेवलेले. तर हा पूर्ण जे बॅग वगैरे याची तुम्हाला माहिती दिली. हे पण जुने, फार जुने असे ब्लाऊज आहेत की जे मी शिवून ठेवलेत पण कस्टमर लवकर आले नाहीत, तर त्याची बॅग मी वेगळी ठेवलेली आहे. आणि हे सगळे तुम्हाला दिसत असतील, हे आत्ता मला शिवायचे आहेत ह्या थोड्या दिवसात. तर आणि मशीनच्या समोर बघा हा स्टूल आहे, लाकडी स्टूल आहे बघा, आणि त्यावरती मी अशा पद्धतीनं आपली जी सतरंजी असते तर ती घडी करून ठेवलेली आहे, आपल्याला बसल्यानंतर कम्फर्टेबल व्हावं यासाठी. आणि इथं मशीनच्या या बाजूला बघा ना, उजव्या बाजूला की कटिंग झाल्यानंतर पटपट ज्या आपल्या चिंध्या वगैरे राहिलेल्या असतात तर मी पटपट कट करून या पोत्यामध्ये टाकते, म्हणजे नंतर आपल्याला आणखी जरा जास्त व्याप होऊ नये यासाठी. तर काही चिंध्या इथं इथं पडलेल्या आहेत. माझा ब्लाऊज आता एक शिवून झालेला आहे, तर त्याच्या चिंध्या आहेत. तर आता मी मशीनचा व्ह्यू आणि माझं जे सामान होतं तर त्याचा मी तुम्हाला सांगितलेली आहे माहिती. आता आपण मी शूट कसं करते आणि कोणकोणतं साहित्य वापरते त्या पाहूयात.
तर यानंतरचा जो शूटिंग सेटअपचा व्हिडिओ आहे तर तो आपण दुसऱ्या पार्टमध्ये पाहणार आहोत, कारण तो स्किप न करता तुम्ही पाहावा असं मला वाटतं. आणि त्या व्हिडिओमध्ये मी माझे काही शूटिंगचे जे जुगाड आहेत तर ते पण तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबही करा. भेटू याच व्हिडिओच्या दुसऱ्या पार्टमध्ये. तोपर्यंत thank you.